मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की सगळे शेतकरी संतापून हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलन करतात आणि जोरजोरात ऋषिकेशच्या नावाने आरडाओरडा करू लागतात. इकडे ऋषिकेश आणि डॉक्टर सगळे बाहेर येतात, तेवढ्यातच मात्र तिथे सयाजी येतात आणि ते जोरातच थांबा म्हणून असं ओरडतात. तर मात्र सगळे शेतकरी त्यांना बघून शांत बसतात. इकडे त्यांना बघून घरातल्या रणदिवे कुटुंबातल्या सगळ्या प्रत्येक सदस्याला खूप आश्चर्य वाटतं की सयाजी इथे आले. त्यानंतर सयाजी पुढे जाऊन एका शेतकऱ्याला म्हणतात, काय रे तू सनी ना, तू ह्यांच्यावर ओरडतोस, विसरला का सगळं? आणि त्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्याला पण म्हणतो, तुम्हाला काय स्वतःची अक्कल वगैरे गहाण ठेवली आहे का तुम्ही? इथे नानांचा अजून शुद्धीवर आले नाही, त्यांचा जीव धोक्यात आहे आणि तुम्ही काय पैशाचं पडलं आहे का तुम्हाला? आणि त्यावर शेतकरी म्हणू लागतात, पण ह्यांनी आमचे पैसे देण्याचं कबूल केलं होतं. तर त्यावर मात्र सयाजी म्हणतो की कसलं नुकसान आणि कसले पैसे रे, तुमचा माल विकला गेलेला आहे, जरा जाऊन बघा तिथे समिती ऑफिसमध्ये. तर तेव्हा शेतकरी म्हणतात खरंच? तर तेव्हा सयाजी सांगू लागतो की हो, आणि जो भाव मी सांगितला होता ना त्याच भावामध्ये विकला गेलेला आहे, त्यामुळे आता इथून जा. असं म्हटल्यावर सगळे शेतकरी सयाजीच्या पाया पडू लागतात आणि त्यांचे आभार मानू लागतात. इकडे मात्र ऋषिकेश पण म्हणतो, खरंच का सयाजी काका? तर तेव्हा तो म्हणतो, हो ऋषिकेशराव, त्याच रेटमध्ये मी दिला आहे, पण तुम्ही थोडंसं थांबायचं होतं. अहो अशक्य गोष्टींचे स्वप्न पाहायचे असतात. जुने बायर्सनी नाही घेतलं म्हणून काय झालं, माझ्याकडे बायर्स होते ना, असं म्हणून ते सांगतात. दुसरीकडे डॉक्टरांपुढे ते हात जोडतात आणि म्हणतात, आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला त्याबद्दल माफी असावी. तर डॉक्टर it's okay म्हणून तिथून निघून जातात. लगेचच ऐश्वर्या मात्र त्या गोष्टीचा फायदा घेते आणि माझ्या वडिलांनी रणदिवे कुटुंबावरचं संकट दूर केलं असं म्हणून आनंदाने त्यांच्याजवळ जाते. दुसरीकडे मात्र आता सयाजी म्हणतात, वहिनी नानांची तब्येत कशी आहे? तेव्हा ती सांगू लागते की त्यांना अजून शुद्ध आली नाही. तर तेव्हा ते म्हणतात, हरकत नाही, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या आणि आम्ही निघतो आता, बाकीची कामं बघतो. आणि ऋषिकेशला चला ऋषिकेशराव असं म्हणतात आणि त्याचबरोबर आमच्या आयुषूचे सारंग तुम्ही पण चला. आणि हे म्हटल्यावर आता सारंगाला पुन्हा सयाजी आणि ऐश्वर्यावर विश्वास बसतो आणि तोही त्यांच्याबरोबर जातो. दुसरीकडे ऐश्वर्या ही सारंगाला खुणवते की तुम्ही सुद्धा जा. इकडे मात्र आता सगळे निघून गेल्यावर जानकीला पुन्हा संशय येतो की कसं काय हे सगळं पॉसिबल झालं. दुसरीकडे मात्र आता शरू आणि तिची आई दोघीजणी तिथे सोफ्यावर बसलेल्या असतात. इतक्यात मात्र आता लगेचच तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या तिथे बसते आणि म्हणू लागते की आई बघा ना, सगळं संकट दूर झालं, आता तुम्ही काळजी करू नका, मी आले आहे ना, तर रणदिव्यांवर कुठलंच संकट येऊ देणार नाही. तिथे जानकीसुद्धा उभी असते. इतक्यात ऐश्वर्या म्हणते, आई मी आलेच बरं का. तर मात्र तेव्हा शरू तिथे येते आणि आईला पाणी देते.
त्यावर मात्र जानकीला ऐश्वर्यावर संशय येतो, ही कुठे गेली, ही नक्की नानांच्याच रूमकडे गेली असणार असं म्हणून जानकी तिच्या दिशेने तिचा पाठलाग करते. इकडे सुमित्रा शर्वरीला म्हणते की बघ बरं झालं एवढं मोठं संकट या ऐश्वर्यामुळे टळलं. तर तेव्हा मात्र शर्वरी तिला म्हणते पण त्या संकटामध्ये त्या ऐश्वर्यानेच ढकललं होतं हे विसरू नको. तेव्हा मात्र ती म्हणते अगं पण तुला माहिती आहे ना ती मगाशी मला काय सांगत होती. तेव्हा शर्वरी पूर्ण ऐकून न घेता लगेचच म्हणते आई ती ऐश्वर्या काहीही सांगू दे गं, नानांना कोणी ढकललं ना हे तू शोधून काढ आणि जानकी वहिनीला तू ओळखते, ती आत्ता आली आहे ऐश्वर्या, तिचं काय ऐकते तू, तुला वाटतं का जानकी वहिनी असं करेल म्हणून. तर तेव्हा मात्र सुमित्रा पुन्हा गोंधळून जाते. त्यापुढे सुमित्रा म्हणते अगं पण तुला माहिती नाहीये की ती आता कशी वागते आहे, खूप बिथरली आहे. तर तेव्हा मात्र शर्वरी म्हणते ती कशीही वागू दे आई, पण माणसाचं वागणं जरी बदललं ना तरी वृत्ती कधीच बदलत नाही. आणि त्यावर आता इथे सुमित्रा म्हणते हो बरोबर आहे, आणि माझं तर कसं झालं आहे, माझं या दोघींवर पण विश्वास नाही, एकीवरनं माझा पूर्ण विश्वास उडत नाहीये आणि दुसरीवर पूर्ण विश्वास बसत नाहीये, काय करावं ना तेच कळत नाही. तर तेव्हा मात्र आता सुमित्रा पुढे म्हणते आता खरं तर नानांनीच मला त्यांच्या तोंडून सांगायला हवं की त्यांना कोणी ढकललं, हेच जास्त महत्त्वाचं आहे. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या नानांच्या रूममध्ये पोचते आणि तिथे नानांची अवस्था बघून मात्र हसू लागते आणि त्यांचा हात हातात घेऊन पुन्हा खाली सोडते आणि नानांच्या कानाशी जाऊन बोलू लागते, काय हो तुम्ही तर माझं सत्य सांगायला निघाला होतात ना, आता कसं सांगणार. आणि आमच्या परमपूज्य सुमित्रा सासूबाई यांचं मात्र माझ्यावर भरपूर विश्वास आहे. आणि असं बोलून आता ती खूप आनंदी असते. तेवढ्यात घाईघाई जानकी तिच्याजवळ येते आणि येताच मात्र हॉस्पिटलमध्ये नजर फिरवते की हिने काही गोंधळ तर घातला नाहीये ना, आणि तिच्या हातातनं अंगारा घेते की मला माहिती होतं तू अंगारा लावणारच नाही असं म्हणून तो अंगारा घेऊन नानांच्या कपाळी लावते. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या हसू लागते आणि जानकी म्हणते हसायला येत आहे ना, पण माझी श्रद्धा आहे. आणि ऐश्वर्या म्हणते असं काही नसतं, हे सगळं फेक असतं. तर तेव्हा मात्र जानकी म्हणते असू दे, पण माझी श्रद्धा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की देवी नानांना नक्कीच बरं करेल. आणि त्यावरही मात्र ऐश्वर्याला काही हसू आवरत नाही, पण तरीही जानकी तिच्याकडे लक्ष देत नाही आणि जानकी तिला म्हणते की लवकरच आता तुझा खेळ संपणार आहे हे लक्षात ठेव. आणि इकडे नानांजवळ मात्र जानकी बसते आणि त्यानंतर मात्र देवीला प्रार्थना करते की नाना तुम्हाला लवकर बरं वाटो. इकडे मात्र जानकीचं लक्ष जातं की नानांच्या हाताची हालचाल होते म्हणून ती देवाचे आभार मानते. आणि दुसरीकडे आता दुसऱ्या हाताकडे ऐश्वर्याचं लक्ष जातं की नानांच्या हाताची हालचाल होते आहे, त्यामुळे ऐश्वर्या मात्र खूप घाबरते आणि लगेचच ती नानांच्या पायाकडे पण बघू लागते आणि इकडे नानांचे पायसुद्धा हलू लागतात. आनंदाच्या भरामध्ये आता जानकी म्हणते नाना बघा मी जानकी आहे.
आणि आता नाना काहीतरी बोलायचा प्रयत्न करतात म्हणून जानकी पळत जाते आणि मी डॉक्टरांना बोलून आणते असं म्हणते. परंतु जाण्याआधी ऐश्वर्याला म्हणते, आता ऐश्वर्या तुझा खेळ संपला. आता नाना सगळं सत्य आईंना सांगतील आणि मग तुला घराच्या बाहेर काढतील. इकडे मात्र ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. बाहेर पळतच जानकी जाते आणि जानकीला पळताना बघून सुमित्रा आणि शर्वरी विचारू लागतात. तेव्हा जानकी सांगते की नानांना शुद्ध आली आहे आणि हे ऐकताच मात्र त्या दोघींनाही प्रचंड आनंद होतो. त्याही नानांच्या रूममध्ये येतात. सोबतच जानकी डॉक्टरांनाही घेऊन येते. इकडे जानकी घडलेला सगळा प्रकार डॉक्टरांना सांगते. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मी चेक करतो. तेव्हा मात्र डॉक्टर चेक करू लागतात आणि जानकी सांगू लागते की आमचे नाना आता लवकर बरे होतील ना, त्यांनी आत्ताच हाताची हालचाल केली. तेव्हा मात्र इकडे सुमित्रा म्हणते, तुझ्या मनासारखंच होऊ दे बाई. आणि आता इकडे ऐश्वर्या मात्र प्रचंड घाबरलेली असते आणि शर्वरीच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. दुसरीकडे आता डॉक्टर म्हणतात, तुम्ही बाहेर थांबा, मला त्यांना चेक करू द्या. इकडं बाहेर येऊन मात्र सुमित्रा तिच्या आईला फोन करून सांगते की आई यांना शुद्ध आली, जानकीनी देवाजवळचा अंगारा त्यांना लावला आणि त्यांना शुद्ध आली, तू देवाजवळ साखर ठेव. हे ऐकताच आता ऐश्वर्याला टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात जानकी समोरनं येते आणि सुमित्राला आता तरी आई कॉफी घ्या असं म्हणते. तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, अगं तू घे कॉफी. तेव्हा जानकी म्हणते, नाही आई, माझा उपास आहे आणि मी नानांसाठी उपास ठेवलेला आहे. बघा ना, मी उपासाला सुरुवातच केली नाही तर नानांना शुद्ध आली, त्यामुळे मी उपास पूर्ण करणार आहे जोपर्यंत नानांना बरं वाटणार नाही. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, ठीक आहे, आता तू ऋषिकेश आणि सारंगला फोन करून बोलवून घे. तेव्हा जानकी जाते आणि इकडे सुमित्रा हातातला कप खाली ठेवते आणि देवाला प्रार्थना करते की सगळं काही व्यवस्थित होऊ दे, पण एकदा मला यांनी सांगू दे की तिने कोणी पाडला आहे, यांना तिचं नाव कळू दे, तेव्हा मात्र मी तिला सोडणार नाही. हे ऐकताच ऐश्वर्या मात्र प्रचंड घाबरते. दुसरीकडे जानकी ऋषिकेशला फोन करून कळवते की नानांना शुद्ध आली आहे. तिथे उभा असलेला सारंग पण ही गोष्ट ऐकतो आणि त्यालाही खूपच आनंद होतो. तेव्हा मात्र ऋषिकेश पण म्हणतो, अरे वा, खूप चांगली बातमी आहे आणि आता लवकरच कळेल की नानांना कोणी ढकललं. मात्र हे वाक्य जानकी पूर्ण होऊ देत नाही आणि लगेचच म्हणते, अहो असं बोलू नका. जानकी असं म्हणू लागते की सारंग भाऊजी तिथेच असतील ना, त्यांना वाईट वाटेल. त्यावर मात्र ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तू पण काहीतरी खाऊन घे. तेव्हा जानकी म्हणते, नाही, तुम्ही विसरलात का माझा उपवास आहे असं म्हणून आता ऋषिकेश म्हणतो, आम्ही लवकरच निघतो आणि तो फोन ठेवतो. दुसरीकडे डॉक्टर नानांना चेक करतात, परंतु नाना बोलण्याचा प्रयत्न करत असतात आणि सुमित्राचं नाव घेतात. मात्र डॉक्टरांना ते कळत नाही, त्यामुळं ते म्हणतात की मी तुमच्या कुटुंबापैकी कोणाला तरी बोलवून आणतो आणि घाईघाईतच डॉक्टर बाहेर पडतात. तेव्हा मात्र सुमित्रा आणि जानकी डॉक्टरांना बघताच म्हणतात की डॉक्टर काय झालं? तेव्हा डॉक्टर सांगतात की त्यांची तब्येत व्यवस्थित आहे, पण आणि पण म्हटल्यावर मात्र जानकी विचारू लागते, पण काय झालं डॉक्टर? आणि इकडे आता डॉक्टर सांगू लागतात, ते काहीतरी बोलता आहे पण मला ते काय बोलता आहे ते समजत नाही. तर तेव्हा जानकी म्हणते, डॉक्टर आईंना आतमध्ये जाऊ देता का, तर आईंना कळेल ते काय म्हणता आहे. तेव्हा मात्र डॉक्टर परवानगी देतात आणि ते म्हणतात, पण जास्त काही त्यांना बोलू देऊ नका, त्यांना त्रास होईल. तेव्हा जानकी होकार देते आणि आई आत तुम्ही जा असं म्हणते. लगेचच सुमित्रा आतमध्ये जाते. सुमित्रा आत गेल्यावर मात्र आता जानकी घाबरलेल्या ऐश्वर्याजवळ जाते आणि तिला म्हणू लागते, काय गं घाम फुटला आहे का? तेव्हा मात्र ऐश्वर्या घाम पुसू लागते आणि तेव्हा आता जानकी म्हणते, भीती वाटते का? वाटायलाच हवी. काय आहे ना, तू माझ्यासाठी जो सगळा गेम केला होता तो आता तुझ्यावरच उलटलेला आहे. फोनसुद्धा तू केला आणि नानांची हातात शॉल माझ्या दिली आणि हे सगळं आता तुझ्यावर उमटणार आहे. तर मात्र इकडे सुमित्रा आतमध्ये जाते आणि ऐश्वर्या खूपच घाबरते. सुमित्रा जेव्हा आत जाते तेव्हा नाना बोलण्याचा प्रयत्न करतात, परंतु सुमित्राला काही समजत नाही, म्हणून सुमित्रा अजूनच कान पुढे करते आणि त्यांचं बोलणं ऐकू लागते. मात्र आता नाना पूर्ण बोलतात आणि सुमित्राला ते बोलणं ऐकल्यावर मात्र खूपच टेन्शन येतं आणि ती खूपच तिला धक्का बसतो. त्यानंतर मात्र पूर्ण बोलणं ऐकून झाल्यावर तिला प्रचंड संताप होतो आणि ती खूपच चिडते. इकडे मात्र जानकी तिला म्हणते, आता पोलिसांना तर खरं मी बोलवणार आहे. तू खोटा माझ्या नावाने फोन केला होता ना, पण मी आता फोन करणार आहे. काही मिनिटातच आता आईंना सगळं सत्य कळालं असेल आणि मी तुला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे, असं म्हणून जानकी तिथनं पुढे निघून जाते. इकडे मात्र ऐश्वर्या खूप घाबरलेली असते आणि आता सुमित्राला सुद्धा सत्य कळालेलं असतं, त्यामुळे सुमित्रा ही आता खूपच चिडलेली असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्रा बाहेर येते आणि बाहेर येताच ऐश्वर्याच्या नावाने जोरात ओरडते. त्यामुळे ऐश्वर्या खूपच डचकते आणि समोर जाऊन लगेचच ऐश्वर्याच्या जोरात कानाखाली मारते. त्यामुळे आता तिथे बसलेले सगळेच जण उठून उभे राहतात आणि इकडे मात्र सुमित्रा म्हणू लागते की हिनी माझी शपथ घेऊन सांगितलं होतं की जानकीने यांना ढकललं आहे, पण ह्यांनी मला सांगितलं की हिनी ह्यांना ह्यांना ऐश्वर्याने ढकललेलं आहे आणि ह्यांच्या तोंडूनच मी हे ऐकलेलं आहे. जसं जसं सुमित्रा तिच्या पुढे पाऊल टाकते तसं तसं घाबरलेली ऐश्वर्या मागे पाऊल टाकते आणि आता मात्र ऐश्वर्याला प्रचंड असा घाम फुटलेला असतो आणि इकडे सुमित्रा मात्र खूपच भयंकर चिडलेली असते. आणि आता ऐश्वर्याचं सत्य अखेर सगळ्यांसमोर आलेलं असतं आणि ऐश्वर्याचं सत्य ऐकून आता सारंगलाही खूप मोठा धक्का बसलेला. कदाचित येणाऱ्या भागात आपल्याला असंही बघायला मिळणार आहे की आता ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते, ती प्रचंड टेन्शनमध्ये असते, त्यामुळे कदाचित तिला सुमित्राने आपल्याला मारलं किंवा सुमित्राला आपल्याबद्दल सत्य कळलं याचं स्वप्नही पडलं असावं. तर हे सगळं आपल्याला येणाऱ्या भागात लवकरच कळणार आहे. तर मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.